Hello everyone, welcome back to my channel after five months. Okay, इथे फाईव्ह मंथ्स, बट शॉर्ट्समध्ये तर मी ॲक्टिव्ह आहे गाईज, तर तुम्ही प्लीज मला सबस्क्राईब करा, ओके, आणि तिकडेही प्रेम द्या. तर आजचा दिवस सुरू झालेला आहे सकाळी चार वाजता आणि मी लिटरली दोनला झोपलेली आहे, कारण आज आम्ही चाललो आहे शिर्डीला. तर शिर्डीला पोचायचं तर आमची ट्रेन आहे ठाण्यावरून. तर पहिले आमचा शॉर्ट टर्म गोल आहे ठाण्याला पोचणं आणि ठाण्याला पोचण्यासाठी आम्ही पनवेल स्टेशनला आलो. त्याच्यानंतर आम्ही ट्रेन पकडली आणि आम्ही ठाण्याला पोहोचलो आणि तिकडे आम्हाला एक दीड तास वेटिंग होती. का? कारण का आमच्या पप्पाने आम्हाला लवकर उठवलं, चला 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 चला, निघा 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 निघा. आणि अजूनही आमची ट्रेन आलेली नाही आहे गाईस. आम्ही वेटच करतो आहे, म्हणजे तेवढं तेवढं झोपलो तर असतो ना. आणि वाट बघत बघत म्हणजे दीड तास असा एवढा लांबला आहे ना तो, असं वाटतं एक झोप निघाली असती. आणि आमची ट्रेन आलेली आहे आणि हा आमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. आम्ही कधी शिर्डीला ह्यानी गेलो नाही. आम्ही आधी खूप म्हणजे आम्ही दरवर्षी आमची वार्षिक ट्रिपच शिर्डी होती. तर तेव्हा आम्ही नाशिक, नाशिकवरून इको असं करायचो. तर आम्ही आम्ही विचार केला की चला यावेळेला आपण वंदे भारतने जाऊया, हा पण एक्सपिरियन्स घेऊया. आता जर एवढं आहे तर आपण करू शकतो. सो आम्ही वंदे भारत बुक केली आणि त्याच्यानंतर आम्ही काय केलं, तिकीट बुक करताना ना मील इन्क्लूड नाही केल्या, कसं असेल काय असेल. पण नंतर असं झालं की एक तर घेऊया, बघूया, तर एक्सपिरियन्स तर करूया. तर हायजिनिक होतं, but one out of ten होतं, फ्लेवरलेस होतं एकदम. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की तिकीट ज्यांनी बुक केलं त्यांनी ना आईल साईडचे आईल साईडचं बुक केलं लिटरली, म्हणजे विंडो सीट आम्हाला कोणालाही नव्हती किंवा आम्हाला तिघांना अशी एकत्र सीटच नाही भेटली. पण जर तुम्हाला आता त्यांनी त्यांच्या हिशोबाने केलं, पण नेक्स्ट तुम्ही ल तुम्ही जरा घ्या, हे करा की लक्षात ठेवा की बा बाबा असं असेल तर आपल्याला सीट्स कुठे आहेत हे पण बघायचं आहे. जर आपल्यासाठी कोणी बुक करते, आमचं हे चुकलं तर आमचं ते, आणि हे चुकलं म्हणजे हे चीप पण पडलं. जर तुम्हाला चीपर चीप हवं असेल तिकीट तर हाही ऑप्शन बेस्ट आहे. पण मला असं झालं की अरे वंदे भारत केला आणि विंडो सीट नाही, बट असं झालं ना की नाशिकनंतर पूर्ण ट्रेनच खाली झाली, तर तो पण एक्सपिरियन्स भेटला. Overall Vande Bharat was seven on ten. Even toy toilets and all सगळे खूप क्लीन होते, खूप हायजेनिक होते, स्टाफ पण खूप लिनियंट होता. पण फूड नो, फूडवर तुम्ही हॉप करू नका. आणि आता आमची ट्रेन पोहोचली आहे साईनगर शिर्डीला. तर व्लॉग आहे ना एंडपर्यंत बघा. आणि हा तर डे वनचा व्लॉग आहे, डे टूचा पण मी टाकणार आहे, ज्याच्यात आम्ही काय काय एक्सपिरियन्स केले हे मी सांगेन.
आणि आता आम्ही पोचलो आहे स्टेशनला. आता आम्ही ऑटो केलेली आहे आमच्या हॉटेलला जायला, जिथे आम्ही बुकिंग प्री बुकिंग केलेलं, बट चेक इन थोडं लेट होतं. सो मम्मी आणि मी विचार केला की आपण विंडो शॉपिंग करूया ना. तर I was आमचं होतं की बाई बघून घेऊया, पण जेव्हा आपल्याला उद्या आपण निघू, निघायच्या वेळेलाच आपण बाय करू, कारण का आता जर काही स्वीट किंवा प्रसाद किंवा काय घेतलं तर आपल्याकडे स्टोअर करायला किंवा ठेवायला काही नाही आहे, तर आपण जातानाच घेऊया. आणि मेजरली ना लहानपणापासून आम्ही शिर्डीला आलो आहे ना, तर ती आमची एक वार्षिक ट्रिप मी तुम्हाला बोललीच, पण का, कारण का दादा आणि माझ्यासाठी तिथेच आम्हाला खेळणी, बार्बी सेट, डॉक्टर सेट, दादाला एअर गन, त्याच्यानंतर हे हे असंच हेच आमचं आमची किक होती लहानपणी. आम्हाला बाकी कुठे गेलो नाही आम्ही. आम्ही अलिबागला गेलो कारण का ते आमचं गाव आहे, आणि आम्ही शिर्डीला गेलो पप्पांनी, कारण का शिर पप्पा शिर्डी हे खूप खूपच भारी कनेक्शन आहे, म्हणून पप्पा तिथेच न्यायचे आम्हाला. आणि हे गार्डन आहे तिथे गेट नंबर फोरला, आणि तिथेच हे मनुकाचं पण शॉप आहे. मनुका मम्मी इथूनच स्टोअर करते फॉर अ इयर, म्हणजे वर्षाचा साठा इथूनच असतो मनुकाचा, कारण का तिला तिच्यासाठी हे खूप बेस्ट आहेत. त्याच्यानंतर आम्ही हॉल्ट घेतला लंचला, की आपलं लंच करूनच चेक इन करू, म्हणून मग आम्ही साई अमृतला गेलो. आम्ही रिसेप्शनला पण विचारलं की कुठे बेस्ट आहे, तर ते बोलले की हे बेस्ट आहे. आता आम्ही वेट करतो आहे आमच्या लंचचा, आणि आम्ही ऑर्डर केल्या दोन स्पेशल थाली साई अमृतच्या, आणि लिटरली टेन ऑन टेन होत्या त्या, म्हणजे आपण काही चुकी नाही काढू शकत, एवढं ते ब्लिसफुल फूड होतं. I can like I can recommend anyone की तुम्ही तिथे जा. आणि हे बरोबर मंदिराच्या समोर आहे, तर असं काय आम्हाला वाटलं नाही. आणि लाईक कसं झालं की हॉटेल आणि हॉटेलच्या समोर हे लाईक रेस्टॉरंट आहे, तो it was good. आम्ही आता चेक इन केलं आणि आता आम्ही एक दोन अडीच तासाचा नॅप घेणार आहोत, कारण का सकाळी पण झोप भेटली नाही. म्हणा दोन दोन अडीच तासाचा गॅ नॅप घेतल्यानंतर आम्ही आलो नाश्ता करायला, आणि नाश्त्याला पप्पांनी वडापाव घेतला ॲज युजल. त्यांचं लवकर आलं, मम्मी आणि मी वेट करत होतो, कारण का आम्हाला असं काय हेवी खायचं नव्हतं वडापाव अँड ऑल, तर मम्मीने थोडं तिथे पण हात मारला. <laughs> मग नंतर आमचा सँडविच आला आणि चहा पण टॉप नॉच होती. सँडविच खाल्ला आणि आम्ही निघालो. आम्ही का निघालो आता इथून, कारण का आम्ही मंदिरात गेलेलो, पण तिकडे काय झालं की संध्या आरती होती गुरुवारची, तर गेट्स बंद झाले. तर मग आम्ही विचार केला की त्याच टाईमला मग आपण साई तीर्थला जाऊ, तिथे लेझर शो आहे सेवन पी एमचा डेली, जो फ्री आहे सगळ्यांना. हा साई तीर्थचा बाहेरचा एरिया आहे, लाईक एंट्रन्स एरिया आहे, आणि इकडे ते फ्री शो होतात. आता हा मॅजिक शो चालू आहे, त्याच्यानंतर ॲक्रोबॅटिक शो असणार आहे, त्याच्यानंतर मेन लेझर शो असणार आहे, आणि त्याच्यानंतर आपलं तर साईबाबा पालखी शो असणार, जिथे साईबाबांच्या वेशात येतात आणि तो एक कॉस्ट्यूम थ्रू लाईक ते कनेक्ट होतं लोकांना. तुम्ही बघालच पुढच्या व्हिडिओजमध्ये. आणि खूप इंटरॅक्टिंग आणि खूप चांगले सेशन्स होते. मी पुढे व्हिडिओ टाकलेत, प्लीज बघा.
आपका स्वागत है. शिरडी वही स्थान है जिसे महान संत श्री साईं बाबा ने अपने वास्तव्य से पवित्रता प्रदान की.
उनके गुजरने दुनिया में बसे करोड़ों भक्त उनकी भक्ति में लीन होने यहाँ शिरडी चले आते हैं. आपने भी उनके दर्शन जरूर किए होंगे. अब साईं बाबा के दर्शन के उस अनुभव को और उजागर करें साई तीर्थ में.
करोड़ों साल पहले ब्रह्मांड का निर्माण हुआ, जिसमें एक छोटा सा बिंदु था, हमारी पृथ्वी. कई युगों के बाद पृथ्वी पर मानव वंश का जन्म हुआ. समय का कांटा चलता रहा और मानव जाति का विकास होता रहा. आदि मानव से शुरू हुए इस संक्रमण के हर युग में, हर सदी में मानव भटकता गया और ऐसे भटकते हुए मानव को आयुष्य का सही मार्ग दिखाने के लिए किसी न किसी विभूति ने हमेशा जन्म लिया. हमारे युग में उन्नीसवीं सदी में ऐसी ही एक दिव्य आत्मा पृथ्वी पर प्रकट हुई. उसका जन्म कब और कहां हुआ, पर उसका पता सारी दुनिया जानती है, शिरडी.
आत्ता आम्ही विचार केला की आता हे शोज तर झालेत, कारण का उद्या आम्हाला सेवन पी एमचा शो भेटणार नाही, कारण का तेव्हापर्यंत आम्ही ट्रेनमध्ये बसलो असू. मग आम्ही हे एक्सपिरियन्स केलं आणि त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आता जाऊ आपण दर्शनाला, कारण का आज आहे गुरुवार. तर आम्ही विचार केला की आजच जाऊ. त्याच्यानंतर आम्ही पोचलो तर परत असं झालं की तिकडचे गेट्स बंद होते, कारण का तिथे काहीतरी पालखी होती गुरुवारची. म्हणून मग आम्ही काय केलं, हनुमानाचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो प्रसादालयमध्ये, की एक आपलं फिक्स असतं, म्हणजे आमचं दरवर्षीचंच फिक्स असतं की आमची एक मील तरी प्रसादालयमध्ये झालीच पाहिजे. सो आम्ही तिथे गेलो आणि या वेळेला काय होतं माहिती आहे, तिथे की स्पेशल सिटिंगसाठी पण पेड होतं. पहिले ते फ्रीच असतं जेवण, पण मग फिफ्टी रुपीज पर पर्सननी तुम्हाला सिटिंग भेटेल. आणि पप्पा खाली बसू शकत नाही, त्यांच्या पायामुळे, तब्येतीमुळे. म्हणून मग आम्ही काय केलं की आम्ही ते घेतलं. पण त्याच्यासाठी पण एवढी रश होतं ना, एवढं रश ना की असं झालं कधी आम्ही आतमध्ये जातो आहे. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि मग सर्व करायला पण खूप लेट झाला. ठीक आहे, होतं असं. त्याच्यानंतर हा आमचा डिनर होता, which was two on ten. I will not recommend it and कारण का तेव्हाची क्वालिटी आणि आताची क्वालिटीमध्ये खूप डिफरन्स आहे. तर असा होता आमचा day one in Shirdi. Day टूच्या व्लॉगसाठी नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला मी साई तीर्थच्या अम्युजमेंट पार्कमध्ये लिटरली घेऊन जाईन. Bye bye.